हे जे कोंबडेचे आकोडे पये तसे गायचे मिक्स जे वेस्ट असा ते तितले हाडून हे एन एस महिनिचे उडय गावांमध्ये उडयता आता थंयच्यान आता शंभर मिटाची घरां असा तसेच आमचे थंच्या एक सातेरीचे देवळ असा या देवळाचे फाटले वाटेन सायडीक आमचा कुड्डा जो आता कुड्डाच्या सायडीन हे सगळे हे घातलेले असा आणि हे जायना असो वास असा आणि आता दोन जाले आमी तेंची त्यांची समकलाग करतात कशा मेळना जाल्यार <laughs> रातचे एका दोना अशे येताले पण आज सडनली ते देवान देवांना हांगा बेगीन पावल्यामुळे खबर ना आज ती आम्ही गाडी धरलेली असा पण हेजेर कडक ऍक्शन जवळपास हे गाडयेचे अशी हे पण वेस्ट हाडून गावात भितर घालता हेजेर कडक ऍक्शन जवळपास आम्ही पी आय का फोन मारला पोलिस हा पावले असा आणि पोलिसीन सांगला जात तितले हेजेर कारवाई करता आणि पात्रांव पात्रांडप लायला आता खाटा उलास बघा आता आता हे ते अजून त्यांनी सांगलं ना आता ड्रायव्हरात धरला ते दोन्ही लेबर धरल्या पण अजून त्याने आमक सांगू ना खंच्या नाटक किती आठ ते सांगू ना गावचे लोक सगळे एक झाला डिमांड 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 किती समजा ना डिमांड आमक हा त्याचे पात्रांव हाडपूक जायो आणि ते पात्रांव हे तरी आम्ही सगळे त्या भरपूर लायता भरून आमचं पी आय एक्शन किती घेता हे आम्ही पोवक जाय किती जाता हा आता तीन महिने झाले या किती घालता हे वेस्ट सगळं हडे हडो आमच्या घराकडे घालतात आम्ही रावपाचे दुयसात मरपाचे आम्ही आमगे भुरगी बाळ असा आम्ही किती करपचे सगळं घाणीन रावपा जायना थंय घराकडे आमगेल्या जेवणार खाणा सुद्धा वास येता किती हाडलें जेना तुम्ही धरले ते किती हाडले सगळे हे कोंबडेची बिया भितरली ते आतकोडे बितकोडे पाय बिया सगळे आसा हाडून सामके भरपूर उसपण उडयता थंय आठ आठ दिसांनी उडयता आठ आठ दिसांनी तीन म्हयने जाले आता आम्ही त्रास काडटा हे नमस्कार आम्ही सावडे मतदारसंघाचे आंबे उदक हा आम्या उदक जर तुम्ही पळय जर आज लोक जो तो गावचं लोक रस्त्यावर कारण असा रस्त्यावर येऊपचे नेमके कारण जर असा जर तुम्ही पळतात जी वेस्ट असा आणि म्हणता की गावचं भाऊजी पडलो महागात हे सध्या परिस्थिती जी आली ती आम्याऊक जे असा जो त्यांचा भाऊजी जो आता तोच हा ड्रायवर असा आणि त्यांनी वेस्ट जो तो वेस्ट हाडून गावां उडोप प्रयत्न केला आणि सतत तीन महिने झाले हो प्रकार चलता आता जर तुम्ही पळय जर हा मोठ्या प्रमाणात वास जो आता तो घेऊ परिस्थिती ना आता त्या गाड्यां बसलेला लोकांनी मुद्दम वास घेऊन आणि तुम्ही गावात काढून जे अशे करून वेस्ट उडतात हो जी कोंबडीची फाका असले डोके असले तकले असले सगळं वेस्ट जो असा किंवा बाकीचे मांस जे असतात तेजा वेस्ट हो हंगा गाड्या घालून त्यांनी आम्ही उद्या हा उडोप प्रयत्न केला काही पिशवी ज्यो आडं असं जे गावच भाऊजी जे भेधी असताना गावचे ही हे कोणी चिंतप असं आज गावचं लोक एक असा म्हणून आज लोक रातचेचे राहिले आणि आज नेमको तो सापडलेला असा तीन महिने तेजे पाळत धरताले की व कोणता केंद उडय पहिल्या लास्ट ला ला गावचेच भाऊजी नवे वर्षी आज नवं वर्ष सुरू झालेलं असा नव्या वर्षात ही सुरवात झाली असा म्हणून घाण आपल्याच गावा काढून उडोव हे कितपत योग्य असा हे सरांसरी जर पळत जर अशा अशा या मनशाचे कारवाई जाय अशी प्रत्येक नागरिकाची प्रत्येक या लोकांची हे असा की जायना सोडपास कडक कारवाई जवळपास जेव्हा घरात सैडिन जे वेस्ट हाडून उडयता त्यांना रावपाची परिस्थिती असा काय ना वो एक प्रश्न जो आता तो निर्माण जाता म्हणत पोलिस आसा आणि जो ह्या जो ओनर असतो जे चिकन असे ते किती तेजी हा लोक वाटतात म्हणत अशा लोकांचे कडक कारवाई जो गावां घाण करता जो जोच गावच भाऊजीजाने जे कर्म करता त्यांना अशा या भाऊजीचे कारवाई जाते お千葉が決まったそうです。